पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयमध्ये तेरा ऑगस्टपासून दोन सप्टेंबरपर्यंत इल्लीगल फायर आर्म आणि इल्लीगल सार्प वेपन विरुद्ध मोहीम सुरू करण्यात आली होती या मोहीम मोहीममध्ये या वीस दिवसचे पिरियडमध्ये पन्नास इल्लीगल फायर आर्म आणि त्याचबरोबर एकशे सोळा इन्लिगल शार्प वेपन सीज करण्यात आले यामध्ये जे वेपन सीज करण्यात आले त्याच्यापैकी बरेच वेपन जे रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहेत जे काही मोक्काचे रिलीज आहेत आणि बाकी ज्यांच्यावर गुन्हा आहेत आणि आता ते जेलमधून निघून आलेले आहेत असा गुन्हागारांकडून जप्त झालेला आहे टोटल सेहेचाळीस गुन्हेगारांकडून हे वेपन जप्त करण्यात आला त्याच्यापैकी पंचवीस गुन्हेगार हे रेकॉर्डवरचे होते या मोहीममध्ये क्राईम ब्रांचचे सगळे युनिट आणि त्याचबरोबर सगळे पोलीस स्टेशन सहभागी झाले होते आणि त्यामध्ये सर्वात जास्त वेपन क्राईम ब्रांचचे युनिट चार यांनी सीज केलेलं आहे त्यांनी या मोहिमेच्या दरम्यान नऊ इल्लीगल फायर आर्म सीज केलेले आहेत त्याच्यानंतर एन्टी गुंडा स्क्वॉड त्यांनी सात फायर आर्म या पिरियडमध्ये सीज केलेले आहे एकंदरीत क्राईम ब्रांचने अठ्ठावीस फायर आर्म आणि त्याचबरोबर पोलीस स्टेशनची टीम्सने बावीस इल्लीगल फायर आर्म सीज केलेले आहेत याच्यामध्ये आपले आ, क्राईम ब्रांच वेगवेगळे युनिट्स आहेत आणि त्याचबरोबर जे पुलीस स्टेशनचे डिटेक्शन ब्रांचेज आहेत ते या मोहीममध्ये सहभागी झाले होते आणि याच्यामध्ये आपण सुरुवातीपासून ज्यां ज्यांची चांगली कामगिरी राहील त्यांना आपण प्रोत्साहित करणार आहोत असं सुरुवातीपासून सांगितलं होतं चांगला प्रतिसाद मिळाला सगळ्यांनी अहोरात्र परिश्रम करून आणि इन्फॉर्मेशन काढून माहिती काढून आणि चांगले आ, रेट्स केले चांगले ट्रॅप्स केले आणि मोठ्या संख्यामध्ये इलिगल वेपन आ, सीज केलेला आहे आणि ह्याचा फायदा आम्हाला येणाऱ्या फेस्टिवल सीजनमध्ये आणि त्याचबरोबर निवडणूकसाठी जी आपली तयारी आहे त्यामध्ये होणार हे या कारवाईच्या पॉझिटिव्ह प्रतिसाद नक्की होणार आहे हे सगळे वेपन जे आहेत त्याच्यापैकी पण बरेच वेपन जे आहेत ते रेकॉर्डवरचे गुन्हेगारवर गुन्हागारांकडे आपल्याला सापडलेले